परिवर्तन प्राथमिक शाळा दत्तवाड येथील सहा विद्यार्थ्यांची एन एम एम एससाठी निवड. दत्तवाड येथील परिवर्तन प्राथमिक शाळेतून तब्बल सहा विद्यार्थ्यांची एन एम एम एस शिष्यवृत्तीसाठी निवड झाली आहे. गेली दहा वर्षे या शाळेची दरवर्षी अनेक विद्यार्थी एन एन एम एस शिष्यवृत्तीसाठी पात्र होत असतात. यावर्षी दोन हजार चोवीस पंचवीसच्या सहा विद्यार्थ्यांची निवड होऊन शाळेने उज्ज्वल यशाची परंपरा कायम राखली आहे. एन एम एम एस या शिष्यवृत्ती निवड विद्यार्थी इयत्ता आठवी सौम्या अनिल नांगनुरे दत्तवाड केंद्रात प्रथम, कुरुंदवाड परीक्षा तृतीय केंद्रात तर शिरोळ तालुक्यात पाचवी. होमेरा तोशिफ नदाफ, श्रेयश बाहुबली मगदूम, श्रेया रवींद्र पाटील, अनुजित शीतल सूर्यवंशी, शिवतेज सुनील पलसकर सारथी शिष्यवृत्ती. वरील सर्व विद्यार्थ्यांना केंद्र सरकारमार्फत प्रत्येकी अठ्ठेचाळीस हजार रुपये शिष्यवृत्ती मिळणार आहे. या सर्व विद्यार्थ्यांना वर्गशिक्षक मगदूम डी बी व मुख्याध्यापक श्री खोत पी पी यांचं मार्गदर्शन लाभलं आहे. तसेच संस्थेचे अध्यक्ष व परमपूज्य श्री ऋषिकेशानंद महाराज व संस्थेचे सचिव श्री बबन चौगुले यांचं प्रोत्साहन लाभलं आहे. त्याचबरोबर शाळेचे सर्व शिक्षक, विद्यार्थ्यांचे पालक यांचं उत्तम मार्गदर्शन लाभलं आहे. वरील सर्व विद्यार्थ्यांचे दत्तवाड व परिसरातून कौतुकाचा वर्षाव होतोय. शिवार न्यूजसाठी प्रल्हाद साळुंखे.